हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी साधा सोपा खिचडीचा बेत दाखवणार आहे. मसाले भात बोला तुम्ही याला. मी त्यासाठी टोमॅटो घेतला आहे, बटाटा घेतला आहे, कांदा, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता, तांदूळ, थोडी मुगाची डाळ आणि मसूर एक भिजवलेले आणि सोयाबीन. ही खिचडी मी अशाच पद्धतीने करते, खूप टेस्टी होते, नक्की करून बघा. कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आपल्याला, जास्तीचं तेल वापरत नाही मी. तेल गरम झाल्यावर मी कुठेही जिरे मोहरी काही वापरणार नाही, इतक्या साहित्याचं खिचडी छान बनणार आहे बघा. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये कांदा, बटाटा, कढीपत्ता, शेंगदाणे, टोमॅटो सगळं एकत्रित टाकणार आहे आणि छान परतून घेणार आहे बघा. खूप टेस्टी होते ही खिचडी, नक्की ट्राय करा. झटपट होते शिवाय आणि पोटभरीची देखील असते. खिचडी करण्याच्या सगळ्यांच्या पद्धती वेगळ्या असतात, पण मी खिचडीमध्ये शक्यतो तुरीची डाळ वापरत नाही. मुगाची डाळ आणि मसूर भिजवलेला अख्खा मसूर छान लागतो तसा खिचडीमध्ये, नक्की ट्राय करा तुम्ही. सोयाबीन मुलांना आवडते म्हणून सोयाबीन वडी टाकली आहे. आता सगळं परतत आलं की आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे बघा. अगदी थोड्या साहित्यात कमी मसाल्यात ही खिचडी दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. आमच्या घरात अशीच खिचडी बनवली जाते, चवीला देखील छान लागते, पचायला देखील हलकी असते, कुठेही जास्तीचा मसाल्यांचा वापर नाही. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा परतून घेऊया आणि त्यामध्ये आपण कोरडा मसाला टाकूया. मी काळा मसाल्याचा वापर करणार आहे, तोही अगदी 2 चमचे, छोटे 2 चमचे. मी मुलांसाठी बनवत आहे कमी, त्यामुळे कमी तिखट बनवते. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. काळा मसाला टाकल्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा हळद, सगळं एकत्रित छान परतून घेऊ पुन्हा. आणि भिजवलेला मसूर अगदी अर्धा तास भिजवला आहे, जास्तीच भिजवलेला नाही. मसूरने खिचडी छान होते, मोकळी होते, चवीला देखील नेहमीच्या खिचडीपेक्षा नक्कीच छान होते. मग नक्की ट्राय करा तुम्ही भिजवलेला सोयाबीन. माझी खिचडी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा कमेंट करून. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करायला मात्र विसरू नका. आता छान परतून घेऊया. तुम्ही नेहमी तुमच्या पद्धतीने खिचडी किंवा मसाले भात बनवत असाल, तुम्ही माझ्या पद्धतीमध्ये करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता मी इथे जिरा चावल घेतला आहे, तो देखील धुवून घेतला आहे बघा, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये तो देखील तेलात टाकायचा आहे. मुगाची डाळ इथे तुम्ही डाळ तुमच्या आवडीनुसार घ्यायची, पण मुगाची डाळ छान लागते खिचडीमध्ये. हे सगळं एकत्रित पुन्हा परतून घेऊया आपण. झटपट करायचं म्हटलं की आपल्याला खिचडी डोळ्यासमोर येते. भाजी पोळी खायची नसेल तर आपण खिचडीचा प्लॅन नक्कीच करतो, प्रत्येक घरात होतो. मग ह्यावेळेस माझ्या पद्धतीमध्ये खिचडी करून बघा. आता छान मिक्स करून घेऊया हे सगळं एकत्रितपणे. आणि त्यामध्ये मी गरम पाणी केले बघा. गरम पाणी टाकायचं आपल्याला, ते गार पाण्याचा वापर करायचा नाही.
मी साईडला गॅसवर पाणी गरम करून घेतलं होतं आणि प्रत्येक तांदळाचं पाणी कॅपॅसिटी वेगवेगळी असते, त्यामुळे मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगणार नाही. तुम्ही नेहमी वापरत असाल, तो तांदूळ वापरत असाल तर तुम्हाला पाण्याचा अंदाज नक्कीच असेल. जिरा चावलला मी थोडं कमीच पाणी वापरणार आहे. पाणी थोडं कमी वापरल्याने छान मोकळा फडफडीत भात तयार होतो बघा, खिचडी भात. पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे सगळं एकत्रित करून आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकर लावल्यानंतर मी हाय फ्लेमवर एक शिट्टी काढणार आहे आणि गॅस मंद करून 2 शिट्ट्या काढणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये भात खूप छान होतो, खिचडी भात. लक्षात असू द्यायचं की पहिली शिट्टी आपण हाय फ्लेमवरच काढायची, त्यानंतर गॅस कमी करून 2 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे भात छान तयार होतो. आता आपले शिट्ट्या देखील झाल्या बघा. चवीला अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करा. लहान मुलं देखील आवडीने खातात. असा साधा सोपा बेत कधीतरी करायला हरकत नाही. काही वेळेस आपल्याला किचनमध्ये गरम देखील होतो उन्हाळ्याच्या दिवसात, त्यावेळेस आपण झटपट स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करतो. त्या दिवशी ही खिचडीचा प्लॅन करा. आता कुकर गार झाला आहे, मी तुम्हाला खोलून दाखवते बघा किती छान झाला आहे. छान गरमागरम खिचडी सर्व करून घेऊया बघा. अगदी टेस्टी झाली आहे खिचडी, नक्की ट्राय करा. मग आता वरून कोथिंबीर टाकायची. सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.